बोला, नाव सांगा.
रमेश दामोदर जाधव, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हां, बरं. अं, किती वारी आहे?
आता वीस एकवीस वारी असं.
वीस एकवीस आहे. आता हे टाळावरूनच समस्या, तुम्ही दिंडीत चालता आणि कशा प्रकारचं नियोजन प म्हणजे भजन आहे भजनांमध्ये?
हा, नाही, भजनामध्येच राहतो.
बरं. आणि अभंग हे ते जबाबदारी तुम्ही काही म्हणता, बाकीचे जोडीदार पण काही म्हणतात का मागं पुढं म्हणायचं?
सगळं सगळं. हो, नाही नाही, मग सगळं सगळं साहेब म्हणतो ना.
बरं.
मग
आणि आता रस्त्याने अजून काय काय अभंग म्हणण्या व्यतिरिक्त काय काय असतं दिंडीत?
भरपूर सगळं आता अनुभवायला भेटतं ते.
आनंद कसा घेता?
आनंद तर पाहायचंच काम नाही. गायनाचे एवढे आपली छंदे, मनाच्या आनंदे आवडीने.
बरोबर. वा. आणि आता क- किती इथून पुढं कसं नियोजन, किती वर्ष आहे?
आहे जोपर्यंत चालते तोपर्यंत.
बरं. घरात कोणी करत होतं वारी?
नाही, पहिलं कोणी नव्हतं, पहिलं स्टार्टिंग.
तुम्ही चालू केली, अजून अं, कोणीच करीत नाही?
हो, चालू केली.
मुलं वगैरे कोणी नाही?
नाही नाही, कोणी नाही नाही, अजून नाही पोरायचं.
बरं. आणि धन्यवाद. बोला.
हां, मी विठ्ठल परशुराम आवारे, राहणार खेरवाडे, निफाड तालुका. मी पहिल्यांदाच वारीत भाग घेतला.
बरं.
मी बॉश कंपनीमध्ये कामाला होतो, बॉ मायको कंपनीमध्ये.
कुठल्या? अच्छा.
तिथं छत्तीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर झाल्यानंतर मी ठरवलं पेकळीमध्ये एकदा एक पंढरपूरला वारी करायचीच.
ए-
तर मग आमची बहीण इथं पाच सहा वर्षापासून करतेच, तिनं मला सजेस्ट केलं आणि मग मी वारीत स सम सामील झालो आणि
हा हा. सहभागी झाले. आणि प- हे आता रस्त्याने चालता का नियोजनात असता, कसं काय चालता?
रस्त्याने चालतो. हो, पूर्ण आत्तापर्यंत चालत आलो नाही.
मग आता मग गाडीचा का तुमचा संबंध आलाच नाही म्हणायचं?
गाडीचं सम गाडीत बसलोच नाही मी. मी ठरवलंच होतं का मी चारधाम केले, फॉरेन ट्रिप मारली, पण आत्ता एक वेळा ठरवलं होतं विठ्ठलाची वारी करायची म्हणजे करायची.
हां हां. हम्म.
त्यामुळं मग मी वारीत एक का आता इथनं ज्यावेळेस अनुभव आला ना, असा अनुभव आला का सगळे जेवढे आपण ऑल इंडिया पर फिरलो, पण अशी माझ्या मला कुठंच आली नाही.
फिरलो हा.
<laughs> तर असा आनंद कुठं भेटला नाही, कुठं कुठंच भेटला नाही, फॉरेनमध्येही नाही भेटलं नाही <laughs> एवढा आनंद असं.
असा आनंद कुठंच भेटला नाही, कुठल्या राज्यात नाही, कुठल्या ह्याच्यात नाही. बरोबर.
आणि
आणि त्याच्याच बरोबर आता घरात कोणी करत होतं का याच्या आधी?
घरात आमची बहीण करते आणि आई करायची आमचीवाली, आई वारली आता.
हा. बर.
आणि त्याच्यानंतर मी पहिल्यांदाच ठरवलं, म्हटलं आता आपल्याला वारी करायची विठ्ठलाची. आणि सर्व्हिस करून शेवटी वारीमध्ये जो अनुभव आला ना, तसा अनुभव मला कुठंच आलेला नाही, आयुष्यात आला नाही.
रस्त्याने चालताना कशा प्रकारचा आनंद आहे?
आणि रस्त्याने एकदम आनंदी आनंद, सगळं विठ्ठलाचं नाव घेत घेत चालतं, आनंद वाटतो एकदम. असा आनंद मला आयुष्यात कधीच मिळाला नाही.
बरं.
असं
आता हे पहिलं वर्ष ना, आता इथून पुढचं काय नियोजन?
इथून पुढं मी आता ठरवलं आहे, जेवढं शक्य होईल तेवढ्या आरत करायचं, कंटिन्यू करायचं.
कंटिन्यू करायचं आता. घरी दम निघन का आता?
हां हां, निघाल
<laughs> नाही नाही, घरी दम निघन का एका दिवशी वारी आली जवळ आता?
नाही नाही आता नाही नाही आता असं वाटतं सा का वारीशिवाय मजा नाही असं.
नाही निघणार. <laughs> बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
बोला.
माझं नाव माधव भीमा जगताप, सामनगाव.
हां.
माझी ही पहिलीच वारी आहे.
बरं.
माझे मित्र पुढं आले संजय भाऊन ते, मी थोडं लेट आलो.
हां. बरं.
पण जे जेव्हा पुढं आले तर मला अशी हुरहुर वाटली का घरी करमना पण काहीच होईना. मग मी शेवटी नगरमध्ये जॉईन झालो त्यांना.
हां.
संत निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा, दिंडी क्रमांक सदोतीस, रथ सजावट प्रेरणाकार वैकुंठवासी शिवाजीभाऊ पेखळे यांच्या प्रेरणेने आज ही रथ सजावट पूर्ण इथून तिथून होत असते.
सो
आणि माझी पहिलीच वारी असल्यामुळं तर मला या वा दिंडी क्रमांक सदोतीसमध्ये इतकं भारावून गेलो का तारीखसुद्धा लक्षात नाही राहत, आज तारीख कोणती आहे का वार कोणता आहे, का घरची पण आठवण येत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि जसं सेवा करता येईल, वाडेकरी असो किंवा मग काही इतर काम असो, ते आम्ही करीत राहतो.
हम्म.
थोडंफार आम्ही वा मागं पुढं होतो, पण दुपारनंतर आम्ही दिंडीतच राहतो.
दिंडी सोबतच.
हो.
बरं. आणि आता इथं तंबूकचं काय दोन तीन दिवसाची सेवा आहे?
नाही, मला काही अनुभव नाही, मी आजच तर मदत म्हणून केली.
हा, मदत म्हणून. बरं. आणि तसं मग वाड्याचं काम हे ते सगळं?
हो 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 बाकीचं काम करतो.
बरं, मग चालण्यासोबतच हे सुद्धा काम करता तुम्ही? बरं.
आणि मला मेन म्हणजे आमचे संजू भाऊ आहे का त्यांच्यामुळे मी दिंडीत आलो आज.
संजय भाऊ जगताप.
संजू भाऊ जगताप.
बरं बरं. तुम्ही शे जवळजवळ राहिलाय काय?
आम्ही आमचं भजनी मंडळ आहे, आमचं सगळं भजनी मंडळ पूर्ण मी पूर्ण पुढं आले, मी एकटा पाठीमागं राहिलो, त्याच्यामुळं मला करमना, मग मी शेवटी निघून आलो मग वारीला.
हा हा. बरं बरं, धन्यवाद. आणि त्या अजून कोण करत करत का वारी?
वडील करायचे पहिले, वडील वारल्यानंतर मी पहिल्यांदाच आलो.
आणि आता इथून पुढं कसं नियोजन?
इकडून पुढं जसं भेट वेळ भेटेल तसं मी करणार.
जागेपासून मधून अजून?
नाही, आता जेव्हा करील ना तेव्हा डायरेक्ट संत त्र्यंबकेश्वर ते पंढर.
त्र्यंबकेश्वर पासूनच पुढच्या वर्षीपासून.
हो हो.
बरं, धन्यवाद. तर जोडीने वारी आता किती वर्षांपासून करताय?
पहिलीच आहे भाऊ.
तुमची पहिलीच आहे आणि ते आता सदोतीस वर्षापासून येते.
हा हा.
मग तुम्ही काय एवढा लेट केलाय?
केले.
तशी तशी मधून मधून आली दोन चार टाईम.
हा.
मी येते मागून.
बरं. आणि आता कसं मग घरी करमत होतं का?
करमत नव्हतं पण करमाय लागायचं तसं.
अच्छा. आणि आता कसं ब- आनंद आहे दिंडीत चालता मागं पुढं?
चांगलं आहे.
एकदम. मग आता पुढच्या वर्षीचं कसं नियोजन, काय यंदाचंच वर्ष करायचे?
त्यांना बोलावलं तर येऊ ना पुढच्या वर्षी.
तुमची इच्छा आहे का पण?
मग
हा, मग ते का नाही बनवणार इच्छा असल्यावर?
हातापायाला सुख दिल्या येऊ ना मोरच्या वर्षी बी.
बरं, असा आनंद आहे का पुढं वर्षभर?
नाही नाही,
अजिबात नाही. बरं, आता पांडुरंगाकडे काय मागणार काय?
काहीच नाही, फक्त सुखाचं राहून दे, मोरच्या वर्षी बोलो.
बरं बरं, ही इच्छा आहे तुमचं.
आम्हाला तर असं वाटतं जोपर्यंत हृदयामध्ये आहे राम तोपर्यंत त्यांनी मला बोल होच करूनच घ्यावा अशी इच्छा आहे.
शेवटपर्यंत करूनच घ्यावी थोडक्यात. बरं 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 बरं, चालतंय, धन्यवाद.
आणखीन बोला, नाव सांगा.
बाळू पुंडलिक शिंदे, आडगाव.
गाव? आडगावचे.
हो.
किती वारी येते?
माझ्यावाली चौथी वारी. माझ्या आई वडिलांनी अकरा वाऱ्या केल्या.
कुठून?
डायरेक्ट त्र्यंबकेश्वर.
बर. आणि आता कशा प्रकारचा आनंद आहे?
एकदम मजा, एकदम आनंदी आनंद आहे.
एकदम
देवाना काहीच कमी करीत नाही देव.
दिंडीत चालता, मागं पुढं चालता?
नाही, आम्ही रथा मागच राहतो. हो हो.
रथाच्या पाठीमागं. आणि ह्याच दिंडीत आहे का सदतीस नंबरमध्ये?
हा, सदोतीस मध्येच आहे.
आणि अं, दिंडी सोडून असं मागं पुढं कधी काय?
नाही नाही, शिवाजी आस्था बसूनच मी दिंडीमध्ये वहिले चार वर्ष झाले.
त्यांच्यासोबत पण वाऱ्या केल्या?
हो, त्यांच्याबरोबर वाऱ्या केल्या, त्यांचं सहकार्य आम्हाला भेटलं.
बर.
फुल.
आणि आता क- आधी कोणी वाऱ्या करीत होता का?
नाही, आमच्या आई वडिलांनी केलं ना त्यांच्या आधी, म्हणजे शिवाजी भाऊ बरोबरच अकरा वारे त्यांच्याबरोबर केले त्यांनी, पेखळ्याबरोबर.
बर बर बर.
हा.
आणि आता अजून किती वर्ष करायचे डोक्यात आहे?
नाही, आता आपल्याला जोवर चालवलं तोवर करीतच राहायचं.
बर बर बर.
काहीच वाटत नाही मनाला, एकदम आनंद आनंद वाटतो.
बर, धन्यवाद. बोला.
जय हरी माऊली.
किती वर्ष आहे?
हे आता दोन हजार सातपासून आहे मी.
नाव आणि गाव सांगा बरं.
तुकाराम बबन कसबे, राहणार वाडगाव, तालुका जिल्हा नाशिक.
पाचवं सातवं वर्ष आहे.
दोन हजार सातपासून.
दोन हजार सात पासून?
हो, बरेच वर्ष झाली.
बरेच वर्ष झाले.
पण मग शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये येऊन मला चौथं वर्ष आहे आता चालू.
मग थोडक्यात अठरा याचं होतं. याच्या आधी कुठून?
याच्या आधी मी यांड्यावर चालायचो, म्हणजे डोको जेवण.
अच्छा, डोके सेंटरमध्ये चालायचं.
हो, डोके सेंटरमध्ये.
बर.
हां हां.
काय फरक आहे आता डोके सेंटरमध्ये तसं चालायचं नाही, हे दिंडीत दिंडीत सोयीस्कर आहे का नाही?
दिंडी सोयीस्कर आहे.
कारण बाहेर हलका होतो आपल्याकडचा आणि जे चालायची ऊर्जा असते ती अजून वाढते.
हो हो, बार काय हलकं होतं. हो, अजून वाढ.
ते कसं आहे, वजं बिजं असल्या माणूस थकून जातं, नामस्मरण होत नाही थोडक्यात.
हा, माणूस तर थकून जातं ना, नाही होत.
मग अजून कशा प्रकारचा आनंद घेता?
आणि खूप आनंद आहे ना.
हम्म.
आणि पांडुरंग एक मागणी आहे का वारी टळून देऊ नको
एक वर्ष सुद्धा.
एक वर्ष जोपर्यंत आहे तोपर्यंत. हा, अशी इच्छा आहे.
आणि आता जोडीने किती वर्ष झाले वाडेकर?
जोडीनं दोन हजार सोळापासून आहे.
बर
हो, इथून मागं एकटा राहायचो, मग ती दोन हजार सोळापासून जोडीच आहे आमची.
बर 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 बोला.
माझं नाव नंदा तुकाराम कसबे, राहणार वाडगाव, जिल्हा जिल्हा तालुका नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक.
मग आता तुम्ही एवढं लेट, ते आधीपासून आले, एवढं लेट कशाला गेला तुम्ही?
मग आता घरी तर पोरांचे लग्न होईल नव्हते, मुलांचे.
अच्छा अच्छा अच्छा.
अं, मुलांचे लग्न झाल्यापासून मग आमची जोडीनीच वारी चालू झाली.
हा, तुम्हाला किती वर्ष झाले म्हणले?
माझं नऊ वर्ष आहे.
बरं, आता दम निघतो का घरी काय असं?
घरी राहावं वाटत नाही दिंडी निघाली का.
राव वाटत नाही अजिबात.
नाही, दोन महिने आधीच हुरहुर लागते, कधी दिंडी निघते, कधी दिंडी निघते.
<laughs> बरं बरं.
हां.
आणि ह्या कोण आहेत आता?
ननंदबाई त्या पण माझ्या संगच राहतात.
बरं, तुमचे किती वर्ष आहे?
सातवं.
सातवे हो. आणि नाव?
तानुबाई खंडेराव जाधव.
बरं, आता यांचं पाहून तुम्ही आले का वारी?
हा, त्यांच्या संग मग आता भाऊ भाऊचं ये ना, मग त्यांच्या संगच येते ना.
बरं बरं. आता अजून किती वर्ष करायची वारी?
आता जवळ पांडुरंग नेईल तोवर करायची.
जोरात पायसा.
सोबतच असता का तुम्ही?
हं, सोबतच असतो.
दिंडीत चालता तुम्ही सोबत तिघं पण? नामस्मरण कशा प्रकारे चालू असतं तुमचं?
भाऊ आता मी आड आणि जे माणसं माग म्हण पुढं म्हणते ते आपण माग म्हण
रामकृष्ण हरी.
त्याच्या पाठीमागं म्हणायचं आपण.
म्हणायचं.
बरं, तुमच्यात तुम्ही काय काय म्हणता मग रस्त्याने, कशा अभंग बिभंग काय?
नाही, अभंग वगैरे नाही येत, पण मग रामकृष्ण हरी पा काही पांग हो पाठीमांग तेवढं तेवढं हा पाठीमांग म्हणायचं त्यांच्या सर्वांच्या.
भजन म्हणायचं जेवढं येईन आपल्याला तसं. बरं. आणि याच्यासोबतच आता हे झाले हो, पुढं काय कार्तिकी षष्टी असं काय करता का वारी?
नाही, म्हणजे कार्तिकी करतो आणि त्र्यंबकेश्वरची वारी दर महिन्याची वारी राहते.
बरं. बरं.
हां. आणि हो, आणि ह्या दोन करतो, आषाढी कार्तिकी.
ते पण करता. अच्छा अच्छा.
हां.
मग आता एक वर्ष समजा काय अडचण आहे, तशी यावंच नाही?
नाही, अजून तसं काही आठवलंच नाही.
अजिबात नाही आठवलं.
नाही, आठव अडचणच नाही आली अशी काही. आणि जर आली अडचण तर आम्ही नगरपर्यंत पण वताडतो दिंडी, ते घरी करमत नाही.
अच्छा. घरी अजिबात करमत नाही. <laughs> असा काय प्रसंग आलता का की?
नाही, अजून तर नाही आला काही असा प्रसंग.
बरं, चालते, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.